नमस्कार सर्वांना, ओम काळेश्वरी. आज दिनांक 23/5/2025, वार शुक्रवार. आज माझा शिष्य सिद्धू गायकवाड यांचा अंबाबाईचा येडाबाईचा बाण लाटण्याचा कार्यक्रम आहे. अंबाबाईचा हा नवरत्नाचा बाण आम्ही लाटत आहोत. आणि बाळा, तुला पण याच्यानंतर कोणी आराधी विचारतील की बाण लाटताना गुरुंनी बाणामध्ये काय टाकलं, तर तुला सुद्धा माहिती पाहिजे. बाणामध्ये आपण पिसाचा पीस टाकलेला आहे, लवंग, जायफळ, खारी, खोबरं असे पाच हे फळं टाकलेत, सुपारी ठेवलेली आहे, तांदळाच्या अक्षता ठेवलेल्या आहेत. आणि ह्या ज्या अक्षता आहेत ह्या अखंड असाव्यात, ह्या तुकड्यातल्या अक्षता नकोय. आणि पोतामध्ये हे पंचधातू माणिक, पंचधातू मोती, पवळा, सोन्याचा मणी आणि हे चांदीची तार हे टाकलेले आहे. कारण की जसं याच्यामध्ये पोतामध्ये पंचधातू, माणिक, मोती, सोनं, चांदी जळण जसं उजळण तसं त्या भक्ताचं घर उजळलं पाहिजे, सुख शांती लाभली पाहिजे आणि सगळे अरिष्ट दुःख त्या पोतामुळे निघून गेले पाहिजे. त्यामुळे आपण हा अंबाबाईचा पोत लाटत असतो आणि पाजळत असतो. आणि त्यामध्ये अजून काकडा कुठे आपल्या तुझे परडी घे, त्याच्यामध्ये काकडा आहे. ह्यामध्ये आपण अजून ठेवलेला आहे परडीसोबत काकडा येत असतो आणि तो काकडा आपण पाजळून आणलेला आहे आणि तो काकडा आपण पोतामध्ये ठेवत असतो. हा हा काकडा आपण पोतामध्ये ठेवत असतो. ह्या पोताचं सुद्धा नाही इतकं या काकड्याचं महत्व आहे. पण हा जर काकडा आपण जर पाजळला तर हा काकडा लगेच संपून जाईल. त्या.